हॅलो गाईज, मी Mumbaikar twenty four पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आत्ता आहे ठाणे स्टेशनला आणि ठाणं म्हटलं तर श्री स्वर्गवासी आनंद दिघे साहेब यांचं ठाणं. आणि मी आज चाललो आहे ठाण्यात असलेल्या ISKCON टेम्पलला. ठाण्यामध्ये दोन ISKCON temple आहेत, एक JGANNATH ISKCON temple आणि दुसरा आहे श्री राधा कृष्ण ISKCON temple. तर चला जाऊया. आणि मी ठाणे स्टेशनच्या बाहेर आलो बस स्टॉपवर. इथे तुम्ही पाहू शकता बोर्ड लावलेला आहे एकशे आठ नंबर ISKCON मंदिर, शहाण्णव नंबर आणि ब्याण्णव नंबर. या तिन्ही बस ISKCON टेम्पलच्या दिशेने जातात. तर बघूया आता कोणती बस येते. अगोदर दहा पंधरा मिनटे वाट पाहिली आणि नंतर मग बस आली, ब्याण्णव नंबरची बस आली. बसने जाण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रायव्हेट ऑटोवाल्याला विचारलं तर त्याने मला दोनशे रुपये सांगितले आणि ओला उबेर बुक करायला त्याच्यावर पण तुम्हाला शंभर दीडशे रुपये दाखवत आहेत. बसमध्ये तिकीट घेतला, तुम्ही पाहू शकता तेरा रुपयात फक्त मी ISKCON टेम्पलच्या नजदीकच्या बस स्टॉपजवळ उतरणार आहे. आणि आधी मी जगन्नाथाच्या दर्शनाला जाणार आहे. ओडिसामधल्या जगन्नाथपुरीला जाऊन दर्शन कधी घेईन माहीत नाही, त्या अगोदर आपल्या ठाण्यामध्ये असलेल्या जगन्नाथाचं दर्शन घेऊन येतो. तर मी पंधरा मिनिटांच्या प्रवासानंतर जगन्नाथ इस्कॉनजवळ पोचलो. तुम्ही पाहू शकता इथे मंदिरात जायला छोटीशी एंट्री आहे, छोटासा गेट आहे मंदिराचा या. तर चला आपण जाऊया. इथे शू रॅक आहे, इथे मी शूज काढले आणि वर निघालो. तुम्ही पाहू शकता एकदम हाईटला म्हणजे फर्स्ट फ्लोअरला हे मंदिर आहे या बिल्डिंगच्या. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला लगेचच जगन्नाथाचं दर्शन होईल. तुम्ही पाहू शकता या तीन मूर्त्या आहेत, त्यातली जी ब्लॅकवाली मूर्ती आहे ती जगन्नाथाची आहे आणि मधली मूर्ती आहे ती सुभद्रा आणि त्यांच्या बाजूची मूर्ती आहे ती बलभद्रा. अशा तीन मूर्ती आहेत. जगन्नाथपुरी हे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक धाम आहे आणि जगन्नाथ म्हणजेच कलियुगातील श्री विष्णू नारायणांचा अवतार आहे. हे मंदिर एकदम छोटंसंच आहे. जेव्हा तुम्ही इथे दर्शनाला याल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की देवाकडे पाहतच राहावं, एवढं असं छान वाटतं बघून देवाकडे. आणि हे आहेत स्वामी प्रभुपदा, इस्कॉनचे क्रिएटर, फाउंडर.
आणि मी इथून जगन्नाथाचं दर्शन घेतलं आणि राधाकृष्ण टेम्पल्सकडे निघालो. तिथून पंधरा वीस मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर राधाकृष्ण टेम्पल आहे. तर तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कशा यायचं. मी तर चालत आलो, तुम्ही ऑटोने सुद्धा येऊ शकता. तर मी मंदिरात एंट्री केलेली आहे. तुम्ही पाहू शकता स्टार्टिंगलाच शू रॅक लावलेले आहेत. इथे तुम्ही शूज काढून तुम्ही पुढे जायचं आहे, कारण पुढे सिक्युरिटीवाले अडवतात. तुम्ही पाहू शकता हे मंदिर, दर्शनाचा मार्ग या दिशेला मंदिराचा फ्रंट एंट्री आहे. आणि मी निघालो. आणि मंदिराच्या समोरच भगवद्गीता तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये. तर तुम्ही ते कोणाला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता किंवा स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकता. आणि इथे बाहेरच पूजेची थाली म्हणजे फुलं, नारळ वगैरे तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हवं असेल तुम्ही इथून घ्या किंवा तुम्ही घरूनही आणू शकता. आणि तुम्ही पाहू शकता मंदिरावरचं जे कोरीव काम आहे, नक्षीकाम आहे, ते खूप छान आहे. आर्किटेक्ट डिझाईन खूप छान आहे. तर तुम्ही हे मंदिराचे खांब, पिलर तुम्ही पाहू शकता, त्याच्यावरचं नक्षीकाम, वरचं घुमटाचं नक्षीकाम ते पण खूप छान आहे. खूप मस्त वाटते बघून, एकदम भारी प्रकारची कलाकृती केलेली आहे ते. जे जुने मंदिर असतात ना त्या टाईपचे मंदिराचं नक्षीकाम केलेलं आहे. राधाकृष्णांची ही मूर्ती सुद्धा खूप आकर्षक आहे. तुम्ही ज्यामध्ये श्री राधा आणि कृष्ण यांची स्थापना केली आहे त्या छोट्या मंदिराचं नक्षीकाम तुम्ही पहा, ते पण खूप छान आहे, एकदम कोरीव काम केलेलं आहे.
थोडा वेळ तिथे बसलो, तिथे भजन चालू होतं, हरे कृष्ण हरे राम असं हरिनामाचा गजर चालू होता. दहा पंधरा मिनटे बसलो आणि नंतर मग तिथून बाहेर निघालो. बाहेरचं तुम्ही नक्षीकाम बघू शकता. म्हणजे तुम्ही दर्शनासाठी तर याच, त्याबरोबर तुम्हाला हे आकर्षक एकदम जे नक्षीकाम मंदिराचं केलेलं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. खूप छान वाटतंय. तिथेच एक भगवद्गीतेचा श्लोक लिहिलेला आहे, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयजयो भूतिर्ध्रुवा नितिर्म तिर्मम. याचा अर्थ असा आहे की जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत आणि जिथे धनुर्धर अर्जुन आहे तिथे लक्ष्मी, विजय, ऐश्वर्य आणि निश्चितपणे नीती आहे असे माझे मत आहे. हा भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक असून संजय धृतराष्ट्राला सांगतो की जिथे देव आणि भक्त एकत्र असतात तिथेच सर्व सुखांची आणि यशाची खात्री असते. आणि नंतर मी मंदिराचे काही थोडेसे व्ह्यूज घेतले. आणि मंदिराच्या बाहेर एक छोटंसं गार्डन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला रथ बघायला मिळेल. त्या रथावर श्रीकृष्णांची मूर्ती आहे. आणि मंदिराच्या बाहेरचं तुम्ही गार्डनिंग बघू शकता, एकदम मेंटेन ठेवलेला आहे इथला परिसर. आणि मंदिराच्या आतमध्येच फूड काउंटर आहे, तिथेच मी नाश्ता करून घेतला. तर बघूया नाश्त्यामध्ये इथे काय काय अवेलेबल आहे. तुम्ही इथूनच प्रसादी खरेदी करू शकता. इथे फूड मेनूसुद्धा लावलेला आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाईज अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता फूडमध्ये आईस्क्रीम वगैरे सर्व वेगवेगळे स्वीट्स, वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळतील. खरंच खूप छान मंदिर आहेत दोन्ही पण. तुम्ही खरंच भेट द्या, तुम्हाला खूप मस्त वाटेल इथे येऊन. आणि thank you for watching. Please like करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.